त्यासाठी 40 मिनटं लागणार आहेत आणि टोटल 37 किलोमीटर आहे. तर आपल्याला आता 2 किलोमीटरने टर्न घ्यायचा अटल सेतूसाठी. तर आपण डायरेक्ट आपण आता येऊन पोचलो आहोत टोल नाक्याला. हे बघा मंडळी, वरती बोर्ड लावलेले आहेत, वडाळा, कुलाबा 6 किलोमीटर आणि कुलाबा 13 किलोमीटर आहे. बघा मित्रांनो, बोलतात ना Mumbai कधी झोपत नाही. गाड्या चालू आहेत, माणसं तर खूप सारे आहेत इथे. जय शिवराय मंडळी, मी कौस्तुभ तुमचं स्वागत करीत आहे Travel with Kaustubh या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपण आता एक नवीन जर्नी स्टार्ट करत आहोत. तर आपण आता आज रात्रीची जर्नी करणार आहोत मरीन ड्राईव्हला Mumbai येथे. आपण atal setu मार्गे जाणार आहोत. तर आपल्याला अटल सेतूसुद्धा पाहायला मिळणार आहे आणि मरीन ड्राईव्हसुद्धा पाहायला मिळणार आहे. माहिती नाही तिथे किती काय आता समुद्रकिनारा पाहायला मिळेल की नाही माहिती नाही, पण आपण तिथे एन्जॉय करायला जाणार आहोत, नुसतं पाहायला. अटल सेतूने रात्रीचा प्रवास करायचा आहे आपल्याला. तर एक जस्ट मजा म्हणून आपण निघणार आहोत. तर चला मग आपण आता डायरेक्ट कारमध्येच भेटूया. नमस्कार मंडळी, आपण आता जो मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल की बिरवाडीला आपण गेलो होतो, तोच हायवे आपण आता परत घेतला आहे. त्याच हायवेने आपण अटल सेतूला जॉईंट होणार आहोत. त्याच्यामुळे मी काय स्टार्टिंगपासून व्हिडिओ नाही बनवला. तर आपल्याला इथून जे मरीन ड्राईव्हला आपण चाललो आहोत त्यासाठी 40 मिनटं लागणार आहेत आणि टोटल 37 किलोमीटर आहे. तर आपल्याला आता 2 किलोमीटरने टर्न घ्यायचा अटल सेतूसाठी. तर आपण डायरेक्ट त्याच टर्नला भेटूया, कारण हा रोड तर आपण पाहिला आहे, त्याच्यामुळे काय दाखवण्यात हे नाही आहे. तर आपण डायरेक्ट त्या टर्नलाच भेटूया.
कसा आहे व्ह्यू मित्रांनो. आता इथे पुढे टोल नाका आहे. तर माझ्या मते मी ऐकल्यानुसार तर 250 रुपये टोल आहे. तर पाहूया आपण आता पुढे जेव्हा टोल कट होईल तेव्हा अमाऊंट कळेलच किती. पण मित्रांनो वर त्या तिकडून तुमचा टाईम, पेट्रोल, वेळ सगळंच वाचवतो. तर इथून तुम्ही खूप लवकर पोहोचता. तुम्हाला CST, Colaba किंवा जर वेस्टर्न लाईनला जरी जायचं असेल तरी हा बरा पडतो रोड तुम्हाला. पण लाईटिंग तर फर्स्ट क्लास केली आहे. म्हणजे आपल्या Mumbai पुणे हायवेला सुद्धा अशी एवढी लाईटिंग नाही आहे, इतकी छान लाईटिंग केली इथे. तर आपण आता येऊन पोचलो आहोत टोल नाक्याला. आपण टोल नाका क्रॉस केला आहे. आपण डायरेक्ट CSTच्या इथेच एक्झिट होणार आहोत. मित्रांनो, आजची ट्रिप प्लॅन करण्याचा मागचा हेतू हाच होता की अगदी 31 डिसेंबरला नको म्हणून थोडी त्यावेळेला खूपच फार गर्दी असते, तर बेटर आहे आज आपण जाऊन येऊ, थोडी गर्दी पण कमी असेल, रहदारी कमी असेल. नाहीतर मग 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी तर फुल कल्ला असतो मरीन ड्राईव्हला, आणि एवढ्या गर्दीत त्याच्यापेक्षा आपण आजच जाऊन येऊया बोललो.
या रस्त्याला तुमची गाडी आपोआप म्हटलं तरी चालेल, 80च्या स्पीड जातोच जातो. माझ्या मते बहुतेक इथे स्पीड कॅमेरे पण आहेत की नाही मला कन्फर्म माहिती नाही. तुम्हाला जर माहिती असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण एक नंबर रस्ता आहे हा.
मित्रांनो, आता नवीन वर्षाला काही तास, काही दिवस राहिले असून आता सगळीकडे सेलिब्रेशनचा माहोल चालू झाला आहे. फक्त एक छोटासा माझा प्रयत्न आहे की एक चांगला मेसेज द्यावा. तर काही जणांना वाटतं आपल्या मित्रांसोबत, काही जणांना कलिगसोबत, तर अशा अनेक प्रकारे सेलिब्रेशन करावं असं वाटतं. पण एक माझा छोटासा संदेश आहे की जमलंच तर तुम्ही तुमच्या पॅरेंट्ससोबत, तुमच्या आईवडिलांसोबत थोडा वेळ स्पेंड करा. भले तो तुम्ही घरी सेलिब्रेशन करा किंवा बाहेर कुठे आउटिंगला जाऊन सेलिब्रेशन करा, पण जमलंच तर तुमच्या आईवडिलांसोबत सेलिब्रेशन केलेलं कधीही चांगलं, कारण त्यांनाही तुमच्याकडून थोडासा वेळ एक्सपेक्टेड असतो. तर माझ्या मते तुम्ही जर त्यांच्यासोबत टाईम स्पेंड केला तर त्यांनाही खूप छान वाटेल, त्यांनाही खूप आनंद होईल की तुम्ही त्यांच्यासोबत नवीन वर्षाचं स्वागत केलं, सेलिब्रेशन केलं. तर बस हा बाकी काय नाही, छोटासा संदेश आहे तुम्हाला माझ्याकडून. आता जसं जमेल तसं तो करतो, पण एनिवे आता नवीन वर्ष चालू होते तर मी ॲडव्हान्समध्येच तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. येणारं नवीन वर्ष तुम्हाला आनंदीचं, भरभराटीचं आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश देणारच असो. भले आपलं हे नवीन वर्ष नाही आहे, पण सर्वच जण बाहेर एकमेकांना नवीन वर्षाचं स्वागत करताना शुभेच्छा देतात, म्हणून आपण पण त्यामध्ये सहभागी होऊन तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देत आहे. तसा आपला नवीन वर्ष गुढीपाडव्यालाच असतो, पण तरीसुद्धा तर तुम्हाला परत एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आपण थोड्याच वेळात अटल सेतूवरून बाहेर पडणार आहोत, तर तुम्ही सुद्धा हा प्रवास शेवटपर्यंत एन्जॉय करा माझ्यासोबत.
मंडळी, आता आपण अटल सेतूवरून एक्झिट घेणार आहोत. जवळजवळ 3 किलोमीटरने आपल्याला ईस्टर्न एक्सप्रेस हायवे लागणार आहे, जो आपल्याला घेऊन जाईल CSTला. आपण आता एक्झिटच्या जवळच आलेलो आहोत.
हे बघा मंडळी, वरती बोर्ड लावलेले आहेत वडाळा, कुलाबा 6 किलोमीटर आणि कुलाबा 13 किलोमीटर आहे. आणि जसे तुम्ही एक्झिटला येतात तसं स्पीड लिमिट पण कमी होतो. आता बघा 40वर आलाय. तर मंडळी आपण आता आलो आहोत ईस्टर्न फ्रीवेला. डायरेक्ट जॉईंट होतो तो इथे ईस्टर्न फ्रीवेला atal setu. तर आपण आता पुढील 17 मिनिटांमध्ये पोहोचणार आहोत मरीन ड्राईव्हला. अजून 8.8 किलोमीटर दाखवत आहे. तर मंडळी चला आपण आता डायरेक्ट भेटूया मरीन ड्राईव्हच्या इथे. तर मंडळी आपण आलो आहोत आता मरीन ड्राईव्हला पोहोचलो आहोत. तर खूप सारी गर्दी आहे बघा, बरेच लोक फिरायला आलेले आहेत. आणि हा इकडे असं समुद्र, पण आता काही दिसणार नाही तुम्हाला अंधारामध्ये. हा जर बघायचं असेल तर आपल्याला सकाळी यायला लागेल. इकडे समोर जर दिसत असेल तर ट्रिडेंट हॉटेल आहे, ते 5 स्टार हॉटेल, त्याच्या पुढे ओबेरॉय हॉटेल आहे. आणि ह्या साईडने तुम्ही जर पुढे गेला तर तुम्हाला कोस्टल रोड दिसतो, जो तुम्हाला वेस्टर्न लाईनला पुढे नेतो, अंधेरी वगैरे त्या साईडला. आपण इथे असंच टाइमपास करण्यासाठी आलो आहोत, पाहण्यासाठी. बघा मित्रांनो, बोलतात ना Mumbai कधी झोपत नाही. गाड्या चालू आहेत, माणसं तर खूप सारे आहेत इथे. मंडळी इथे ना तुम्ही 31 तारखेला किंवा 1 तारखेला आलात न्यू इयर सेलिब्रेशनला तर खूप सारा गर्दीचा माहोल असतो. अजिबात इथे पाय ठेवायला जागा नसते. म्हणून आम्ही आज याचा डिसिजन घेतला, नाहीतर पूर गजबजलेला एरिया आहे हा 31 आणि 1 तारखेला. अगदी म्हणजे चालायला सुद्धा जागा नसते, इतकी प्रचंड गर्दी असते. आज पण गर्दी आहे पण एवढी नाही आहे कम्पेअर्ड टू त्या दिवशीच्या आपण जर बघितलं तर तेवढी नाही आहे, पण गर्दी आहे, लोकं आहेत इथे भरपूर. तर तुम्हाला वाटलं कधी अगदी रात्री 3 वाजता यायचं वाटलं तरी तुम्ही इथे येऊ शकता, तरी तुम्हाला पब्लिक दिसणार इथे.
मंडळी, इथे दाखवण्यासारखं जास्त काही नाही आहे. अंधार असल्यामुळे आपण समुद्रसुद्धा दाखवू नाही शकत. लाटांचा आवाज येतोय पण <laughs> तुम्हाला दाखवू नाही शकत आहे कारण पूर्ण अंधार आहे, म्हणून जास्त काही शूट नाही करत आहे इथे मी. पण एक ठीक आहे, चांगलं वाटलं जरा आलो इथे एवढ्या लांबून, अटल सेतूचा मार्ग घेतला इतक्या रात्री. ट्रॅफिक नव्हती मेन म्हणजे Mumbai मध्ये आलो तेव्हा, त्यामुळे छान वाटला प्रवास. आणि बघू एक दिवस मरीन ड्राईव्हला आपण दिवसाचं येऊ आणि तुम्हाला हे सर्व समुद्रकिनारा वगैरे दाखवेन इथला. तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला प्रवास हा? स्पेशली अटल सेतूचा प्रवास, रात्रीचा हा पहिला व्हिडिओ आपण बनवला या टायमिंगला. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. तर आपण भेटूया आता एक नवीन जर्नीमध्ये, नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय, गुड नाईट.